नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी माळी सर आपल्यासाठी एक छोटासा व्हिडिओ घेऊन आलो होतो. गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला की B.Ed चे अपियर विद्यार्थी आहेत, जे चौथ्या सेमिस्टरला आहेत, त्यांना गोरगरिबांच्या, कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या, मजुरांच्या मुलांना B.Ed ची परीक्षा देता यावी, कारण परीक्षा ही 3-4 3-4 वर्षाच्या टप्प्याने येत असते शिक्षक भरती, आणि त्यासाठी जी धडपड करणारी आपली जी टीम होती, त्या टीम म्हणजे फक्त आणि फक्त B.Ed appear विद्यार्थ्यांची जे अपियरची टीम होती, त्या विद्यार्थ्यांनी खऱ्या अर्थाने जो लढा लढला, त्या लढ्यासाठी आपण हे B.Ed appear विद्यार्थ्यांना एक लढ्याला यश आलेलं आहे. म्हणजे अगदी कमी वेळामध्ये लढ्याला, कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त करून कष्ट करून ह्या विद्यार्थ्यांनी काय केलेले तर हा लढा जिंकलेला आहे. या लढ्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट काय, तर या लढ्यामध्ये जे सगळ्याच विद्यार्थ्यांनी जे B.Ed appear होते त्यांनी सगळ्या महाराष्ट्रातली तमाम विद्यार्थ्यांनी अग्रेसर पद्धतीने काम केलं होतं. परंतु त्यातले काही मोजके विद्यार्थी होते जे की दादासाहेब भुसे जे आपले शिक्षण मंत्री आहेत, त्यानंतर अनुराधा हुक मॅडम आहेत, त्यांच्या कॅबिनमध्ये जाऊन प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या बाकीच्या पण विद्यार्थ्यांनी आमदार खासदार यांना सुद्धा निवेदन दिले. हे निवेदन दिले आणि यांच्यासाठी जे जे काय कष्ट करण्यासाठी जे 200 रुपये 500 रुपये पण काही लोकांनी मदत म्हणून दिली काय काय जणांनी, तर ह्या सर्वांनी ही जे 8 दिवसाच्या आतमध्ये हा लढा उभा केला, तेवढा तीव्र केला, हा महाराष्ट्रातला ज्वलंत मुद्दा केला. प्रत्येक ठिकाणी मंत्रालयामध्ये असू द्या किंवा विविध ठिकाणी जे काय कामकाज मंत्र्यांचं चालू होतं, आमदार खासदारांचं चालू होतं, तिथं तिथं ही महाराष्ट्रातली सगळे मुलं गेली आणि त्यांनी निवेदन दिले आणि प्रत्यक्षात कळकळून विनंती केली आणि या कमी वेळेच्या विनंतीला सरकारने म्हणजे मान्य केलं आणि लगेच शुद्धपत्रिका काढली. तर हे जे विद्यार्थी होते त्यातले सचिन नागरगोजे सर एक विद्यार्थी होते, दीपक सपकाळ म्हणून एक विद्यार्थी होते, शुभम पाटील म्हणून एक विद्यार्थी होते, तुषार तांदळे व सर्व महाराष्ट्रातील जो विद्यार्थी परिवार जो B.Ed appear विद्यार्थ्यांचा आहे. तर फक्त तुम्हाला सांगत नाही की हे विद्यार्थी होते म्हणून, प्रत्यक्षात त्यांनी कशा पद्धतीने कोणाकोणाला लढा देत असताना, निवेदन देत असताना कोणाकोणाला भेटले, हे फक्त 4 ते 5 दिवसाची गोष्ट आहे मित्रांनो. तर या सर्व B.Ed appear विद्यार्थ्यांनी ज्यांनी हा आर्थिक गोष्टीमध्ये थोडे 100-200 रुपये येण्या जाण्यासाठी फक्त मदत केली, त्यानंतर हे निवेदन देत असताना सहकार्य करणारे सगळे टीम तुम्हाला दिसत असेल. त्याचबरोबर याच्यामध्ये पुढचा फोटो आहे बघा, याच्यामध्ये पण देखील सगळे जे आपले आहेत, संदीप सर आहेत म्हणजे शेतकऱ्यांचे नेते आहेत, त्यानंतर हे सचिन नागोरगोजे सर आहेत, त्याचबरोबर हे धांडे सर आहेत, त्याचबरोबर हे आपले दीपक सपकाळ आहेत, यांनी देखील चांगल्या पद्धतीने मदत केलेली आहे. त्याचबरोबर ज्यावेळेस ही केस एकाच ठिकाणाहून नव्हती तर विविध ठिकाणाहून आपण ही केस लढवत होतो. तर काही कोर्टामध्ये केस करण्यासाठी पण सगळ्या गोष्टी म्हणजे एकदम फास्ट, क्विक अँड फास्ट पद्धतीने आपण हे सगळं केलंय. तर अशा पद्धतीने मंत्रालयामध्ये गेले. त्यानंतर इथं बघा अनुराधा ओक मॅडमला देखील निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर ही टीम अग्रेसर जी टीम होती ना, ही टीम होती. हे एक सर आहेत आपल्याबरोबर, ते प्रत्यक्षात आमदार खासदारांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे. ही एक टीम आहे आपली. ही बघू शकता प्रत्यक्षात काय केलं या विद्यार्थ्यांनी सगळ्या B.Ed अपेअरने. याचं श्रेय कुठलं कोणाला जाणार नाही, मला सुद्धा जाणार नाही, महाराष्ट्रातल्या कुठल्या अकॅडमीवाल्याला जाणार नाही, शिक्षकाला जाणार नाही. परंतु मी सुरुवातीला हे आता यश मिळलंय म्हणून व्हिडिओ काढलेला नाही, तर हे यश मिळण्यासाठी महाराष्ट्रातला हा B.Ed अपेयर विद्यार्थ्यांचा नेमका मुद्दा काय होता, तो माझ्या मनाला जे वाटला होता तो माझ्याकडे जे काही विद्यार्थी असेल त्या विद्यार्थ्यांनी मला सांगितला. त्याच्याबद्दलच्या काही अडीअडचणी, याच्यामध्ये कुणाचंच काही नुकसान होणार नव्हतं, कारण खऱ्या अर्थानं B.Ed अपेयर विद्यार्थ्यांना नंतर परीक्षा 2-3 वर्षे देता आली नसती. दुसरा मुद्दा, जे B.Ed ला पात्र असणारे विद्यार्थी होते त्यांना ही जी टेट शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी ही परीक्षा द्यायची होती, परंतु कालावधी फक्त 15 दिवसाचे फॉर्म भरण्यासाठी डेट आणि 15 दिवसानंतर लगेच 24 तारखेला परीक्षा, अशा कमी कालावधीमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी जरी काही कालावधी दिला असला पण हा कालावधी खूप कमी होता. त्याच्यामध्ये कागदपत्र काढण्यासाठी एक 10-15 दिवस जातातच, म्हणून हा जो कालावधी आहे ना तो खूप कमी आहे, बरोबर ना. आणि या कमी कालावधीमुळे विद्यार्थ्यांना थोडाफार कालावधी भेटू शकतो नंतर पुढे, त्यामुळं त्याही विद्यार्थ्याचं नुकसान होत नाही. आणि जे 950 आणि 850 जी काय फीस असेल फॉर्मची, त्या फॉर्ममुळे आपल्या महाराष्ट्रातल्या जे काय हजारो विद्यार्थी फॉर्म भरणार आहेत त्याचे करोडो रुपये या शासनाच्या तिजोरीमध्ये येणार आहेत. नाही तर B.Ed अपियर विद्यार्थ्यांना अनुभव भेटणार आहे, म्हणजे त्या विद्यार्थ्यांचा फायदा होणार आहे. त्यानंतर पात्र विद्यार्थ्यांना थोडासा कालावधी वाढून भेटला तर त्यांचा फायदा होणार आहे. आणि शासनाकडं ह्या आलेल्या सगळ्या हजारो कोटी रुपयांचे काय जी काय पैसे येतील त्या सर्व पैशांचा देखील आपल्या महाराष्ट्रातल्या शासनाच्या तिजोरीमध्ये हे पैसे जाणार, म्हणजे इथं कुणाचंच नुकसान नाहीये हे तुम्हाला सांगू इच्छितो. आणि हे जे आहेत ह्या सर्वांनी बघा इथं देखील या सरांनी बघा आपले म्हणजे सचिन नागरगोजे सर आहेत आणि हे संदीप सर आहेत. म्हणजे हे बघा, म्हणजे जे विद्यार्थी टीम होती ना ते प्रत्यक्षात काय काम केलंय हे तुम्हाला काम दाखवतोय. फक्त ज्यांनी ज्यांनी खऱ्या अर्थाने प्रयत्न केले त्यांचं सांगणं कर्तव्य आहे, त्यांचे आभार सुद्धा व्यक्त करणे गरजेचं आहे. हे महाराष्ट्रातले B.Ed अपियर विद्यार्थ्यांनी आभार मानायचे आहेत. मी तुमच्या सगळ्यांच्या वतीने यांचं सगळ्यांचे आभार व्यक्त करतोय. खऱ्या अर्थानं यांनी लढा दिलाय. त्याचबरोबर जे काय तुमचे निवेदन टायपिंग करणं असतील किंवा सगळ्या काही गोष्टी असतील ते शुभम पाटील सरांनी केलेले आहेत, कृष्णा दांडे सरांनी सगळं मॅनेजमेंटचं काम बघितलेलं आहे. तर अशा पद्धतीने सगळ्या काही गोष्टी केलेल्या आहेत. त्याचबरोबर यांच्याबरोबर थोडासा माझा एक वाटा आहे, मी जास्त याचं श्रेय घ्यायची अपेक्षित नाहीये मला, की घ्यायचंच नाहीये मला. हे सगळं आणि सगळं या मुलांचं जे अपियर महाराष्ट्रातले विद्यार्थी त्यांचा लढा आहे, यांच्याबरोबर थोडंसं मार्गदर्शन करण्याचा एक प्रयत्न माझा होता, हे इथं या ठिकाणी सांगू इच्छितो. त्याचबरोबर हे जे sandip wahule sir जे शेतकरी नेते आहेत यांनी सुद्धा खूप मदत केलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी मंत्रालयामध्ये सर्वांना भेटायचं होतं त्यावेळेस त्यांची खास मदत घेण्यात आली आणि ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये हा लढा कशा पद्धतीने चालू आहे आणि त्याचबरोबर जे B.Ed अपेयर विद्यार्थी आहेत त्यांना सगळी इन डिटेल्स माहिती या परीक्षेबद्दलचा सिलेबस असेल, त्याचबरोबर कुठली कागदपत्र वापरायला पाहिजेत, येणाऱ्या परीक्षेमध्ये सगळ्या काही गोष्टी इत्थंभूत लागणार आहेत त्या सगळ्या विषयांचे लेक्चर नोट्स, घटक टेस्ट, मागील क्वेश्चन पेपर, सराव question paper, syllabus, book list हे जे जे काही लागणार आहे ते सगळं तुम्हाला भेटणार आहे. आणि याच्यासाठी ह्या लढ्यामध्ये तर मी तुमच्या बरोबर होतोच, परंतु इथं सुद्धा या सर्व विद्यार्थ्यांना मी आणि संदीप सर असतो, आम्ही दोघांनी त्यांना थोडंसं मार्गदर्शन केलं, थोडंसं आर्थिक मदत केली, बरोबर ना. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, याचं श्रेय पुन्हा आम्ही दोघं सुद्धा घेणार नाहीयेत. फक्त आणि फक्त महाराष्ट्रातले तर कोणीच घेऊच नाही, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला ज्यावेळेस विचारलं की आम्ही यांना बोललो त्यांना बोललो तर त्यांचे काय म्हणजे अडचणी होत्या किंवा होऊ शकत नाही असं म्हणत होते. 2022चा काय तुमचा कोर्टाचा जो निकाल आहे, बरोबर ना, त्याला अनुषंगाने कुणीही या मुद्द्याला हात लावला नव्हता, परंतु मी या विद्यार्थ्यांचं कौतुक करतो. खऱ्या अर्थानं त्यांनी या विषयाला वाचा फोडली आणि निश्चितपणे याचा मार्गदर्शन या दोघांकडून घेतलं किंवा इतर आणखी आमचे मित्र सगळे एकमेकांचे जे डिस्कस झाले आणि खूप कमी कालावधीमध्ये हे यश मिळालं. तर या सर्व विद्यार्थ्यांचं महाराष्ट्रातील B.Ed अपेयर विद्यार्थ्यांच्या वतीने मी या सर्वांचं काय करतो रे, आभार व्यक्त करतो की या मुलांना परीक्षेसाठी संधी दिली. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, संधी दिलेली आहे, परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आता कालावधी खूप कमी आहे. आजची तारीख पाहिली असता 24 तारीख खूप, 24 मे तारीख खूप जवळ येते. एक 9-10 दिवस शिफ्ट वाईज पेपर असतात, त्यानंतर 10 दिवस तर आपल्याला आता कागदपत्र काढायला जाणार आहेत, कारण नॉन क्रिमिनल काढायचं म्हणलं की 3-3 वर्षाच्या टप्प्याने नॉन क्रिमिनल असतं, ते मार्च एंडिंगला संपत असतं. त्यामुळे आता हे एप्रिल महिन्यामध्ये काही जणांनी काढलेलं नसेल तर नुकतंच आता ही जी अडचणी आहेत तर काय अडचणी त्याच्यावरती आपल्याला काय काम करायचंय, थोडं काम करायचं राहिलंय फक्त, ते कशा पद्धतीने काम केलं पाहिजे. कारण गेल्या वेळेस पण मी तुम्हाला चांगल्या पद्धतीचा एक व्हिडिओ काढला होता की नेमका मुद्दा काय. आताही तुम्हाला मुद्दा सांगतो की परीक्षा किमान 1.5 ते 2 महिने पुढे जायला पाहिजे अशी माझी आणि सगळ्या विद्यार्थ्यांची अपेक्षा आहे. कारण त्यातला पहिला मुद्दा आहे, कारण कागदपत्र जे आहेत काढताना वेळ जातोय व अभ्यासालाच वेळ भेटत नाहीये. त्यानंतर संधी दिली आहे पण काही इतर परीक्षा याच तारखेला आहे, जसं की MPSC च्या मुख्य परीक्षा देखील याच तारखेच्या म्हणजे अंतर्गत येत आहेत. त्यानंतर IBPS pattern जो अभ्यासक्रम दिलेला असतो तो अभ्यासक्रम दिला जातो पण तो पाळला जात नाही. त्या प्रश्नांचे वेटेज जे असतं ते प्रश्नांचं वेटेज वाढवलं जातं. तर ह्या काही गोष्टी होऊ नयेत. म्हणजे IBPS ही केंद्रीय लेवलची एक स्वायत्त संस्था आहे, मान्य आहे, तरी देखील काही जी अडचणी आहेत त्या विद्यार्थ्यांना अडचणी यायलाच नाही पाहिजे असं माझं एक मत आहे.
त्यानंतर पहिल्या काही शिफ्ट आहेत आणि नंतरच्या शिफ्ट आहेत. माझ्या वैयक्तिक मत आहे, पहिल्या शिफ्ट आणि शेवटच्या शिफ्टमध्ये जरी काय तुमचं नॉर्मलायझेशन असेल, पण खऱ्या अर्थानं जे महाराष्ट्रातील मार्गदर्शक, आदर्श मार्गदर्शक, भावी पिढीला घडवणारे मार्गदर्शक घडवत असताना त्या सर्व जे महाराष्ट्रातील आत्ता सांगितल्याप्रमाणे सगळे गोरगरिबांचे, कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे, मजुरांची मुलं आहेत आणि त्यांचा बुद्ध्यांक व्यवस्थित चेक झाला पाहिजे. तर मला या परीक्षेच्या माध्यमातून बुद्ध्यांक चेक होत नाही, कारण पहिल्या शिफ्ट IBPS पॅटर्नच असं राहतं. माझ्या निदर्शनास सांगतो तुम्हाला की IBPS pattern जो आहे ना, जे दिलेला पॅटर्न त्यातल्या मोजक्या त्याच त्याच प्रकरणावरती, समजा प्रयोग असेल तर प्रयोगावर पहिल्या शिफ्ट पासून शेवटच्या शिफ्ट पर्यंत एक दोन एक दोन प्रश्न कायम राहतात. मग पहिल्या एक दोन शिफ्ट झाले की बाकीच्या विद्यार्थ्यांना ते प्रकरण कुळून पेतील ना एकदम, म्हणजे त्यांना परफेक्ट बनवून टाकतील. जरी नॉर्मलायझेशन होत असेल तर तुम्ही मला सांगा, दोन विद्यार्थ्यांनी जर परीक्षा दिल्या तर समान पेपर दिला दोघांना, समान पेपर दिला, समान प्रश्न दिले आणि जर जसा बुद्ध्यांक चेक होतो तसा इथं बुद्ध्यांक चेक होत असेल का तुम्ही सांगा. त्याचबरोबर इथं दिले बघा, तर विचार केला असता तर नॉर्मलायझेशन जर केलं तरी पण काही होत नाही याच्यामध्ये. आणि म्हणून तुम्हाला मला एक सांगायचं आहे की येणाऱ्या काळामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या 1.5 ते 2 महिने नंतर परीक्षा जरी गेली तर कुणाला काही अडचण नाही. एखाद्या विद्यार्थ्याला थोडाफार वाटत असेल की आता मी खूप दिवस झाला अभ्यास करतोय, प्रॉपर अभ्यास करतोय, बरोबर ना, तर थोडंसं त्यांनी संयमाची गोष्ट आहे आणि त्यांना माझा राग सुद्धा येऊ शकतो किंवा महाराष्ट्रातल्या या विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये समाविष्ट झालेले आहेत असंही त्यांना वाटत असेल, परंतु हे विद्यार्थी आता नुकतीच परीक्षा देऊन आले आहेत, पण पुढची परीक्षा देण्यासाठी थोडासा अनुभव यावा त्यांना एवढेच, कारण लगेच काय पोरं काय रिझल्टमध्ये येणार नाहीत आणि त्यांचा रिझल्ट देखील काय केलं जाणार आहे नंतर की त्यांची परीक्षेचे जे गुणपत्रक येईपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी त्यांनाही सोपं नाहीये, म्हणून तुम्ही राग मानण्यासारखं याच्यात काही नाही. विद्यार्थी मित्रांनो, याचबरोबर मी तुम्हाला सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये शिक्षक भरतीचे मागील काही दिवस आपण बॅच घेतोय, तर या बॅचमध्ये तुम्हाला बॅच घ्या म्हणणार नाही, परंतु आता जे नवीन विद्यार्थी आलेले आहेत सर्व, हे नवीन विद्यार्थ्यांना सिलेबस काय असतो, बुक लिस्ट काय असते, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की नोट्स कुठल्या वापरायला पाहिजेत, पुस्तकं कुठली वापरायला पाहिजेत, तर अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या गोष्टीसाठी तुम्हाला निश्चितपणे श्री अकॅडमी चं जे यूट्यूब चॅनेल आहे त्या यूट्यूब चॅनेलला शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या पुढच्या काही अडचणीत प्रत्येक समजा नॉन क्रिमिनल कसं काढायचंय किंवा कुठले कागदपत्र कसे आहेत, हे सगळ्या कुठलीही गोष्ट असू द्या याच्यामध्ये तुम्हाला सगळं मार्गदर्शन करण्यासाठी या विद्यार्थ्यांसाठी श्री अकॅडमी सज्ज आहे. तर थांबतो इथंच. पुन्हा एकदा ह्या B.Ed अपेयर विद्यार्थ्यांचं तुम्हाला मनापासून आभार व्यक्त करतो की महाराष्ट्रातील तमाम हजारो विद्यार्थ्यांना या परीक्षेसाठी संधी दिली. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.